नमस्कार, मी सुवर्णा जोशी. आपण पाहताय IBNlokmat special. आज बोलूया लाल दिव्याविषयी. लाल दिवा हा यापुढच्या काळामध्ये कुठलेही VVIP VIP वापरणार नाहीत. केंद्रीय मंत्रिमंडळाने असा आज निर्णय घेतला. हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे. भारतातूनच vip culture निघून जावं यासाठीच उचललेलं, सकारात्मकपणे उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. पण याने vip culture जाणार आहे का हा प्रश्न उपस्थित होतो आणि त्याच विषयी आपण या विशेष कार्यक्रमात बोलणार आहोत. हा जो सायरन तुम्ही ऐकता आहात तो सायरन या पुढच्या काळामध्ये आपल्याला ऐकू येणार नाहीये, पण अत्यावश्यक सेवा या निर्णयातून वगळण्यात आलेल्या आहेत. मोदी सरकारनं हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पंतप्रधानांपासून ते अगदी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आता कुणालाही त्यांच्या वाहनांवर लाल दिवा लावता येणार नाहीये. मोदी मंत्रिमंडळानं लाल बत्ती गुल करत vip संस्कृतीला चाप लावण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं.
लाल दिव्याची गाडी दारात येणं हे अनेकांचं स्वप्न असतं. मंत्री किंवा बडे प्रशासकीय अधिकाऱ्यांची खास ओळख म्हणजे त्यांची लाल दिव्याची गाडी. पण आता हीच ओळख पुसली जाणार आहे. याचं कारण म्हणजे आता केंद्रीय मंत्री आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या वाहनांवर लाल दिवा लावता येणार नाहीये. लाल दिव्याचा वापर बंद करण्यासाठी रस्ते वाहतूक मंत्रालयाकडूनही प्रयत्न सुरू होते. गेल्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संदर्भात बैठकही घेतली होती. या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे नवीन सुधारणेनुसार केंद्र आणि राज्य सरकारला लाल दिवा वापरण्याची मुभा देण्याचे अधिकारही नसतील, असं अर्थमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय.
केंद्र सरकार संशोधन करके इस रूल को रूल बुक से हटा रही है और इस रूल को अबॉलिश करने का और इसको हटा देने का अर्थ ये होगा कि ना केंद्र में ना किसी राज्य में कोई भी ऐसा डिग्निटरी नहीं होगा जिसको केंद्र या राज्य सरकार नॉमिनेट कर सकती है कि वो रेड लाइट कैरी कर सकता है।
मोटार वाहन कायद्यात सरकारनं लाल दिव्याबाबतचा कलमच काढून टाकलाय, पण रुग्णवाहिका, अग्निशमन दल, पोलीस यांच्या वाहनांवर निळा दिवा लावता येईल असं जेटली यांनी स्पष्ट केलंय. तसंच अत्यावश्यक सेवांच्या वाहनांसाठी निळा दिवा लावता येणार आहे. 1 मे पासून हा निर्णय लागू होणार असला तरी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्यांच्या कारवरचा लाल दिवा आजपासूनच हटवलाय.
मैंने आज से ही हटा दी, क्योंकि जब निर्णय हुआ है, मेरे विभाग ने ये निर्णय मेरी जिम्मेदारी है, तो मैंने नैतिक दृष्टि से आज से ही लाल दिया हटा दिया।
लाल दिव्याबद्दल सगळीकडेच नाराजी वाढतच होती. लोकप्रतिनिधी आणि सामान्य नागरिकांमधली दरी कमी व्हावी आणि vip संस्कृतीला आळा बसावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला. पण त्यामुळे आता अनेकांचं लाल दिव्याच्या गाडीचं स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे. Bureau report, IBNlokmat.
केंद्रीय मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेतल्या घेतल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाचं स्वागत केलं. स्वागत करणारं ट्वीट सुद्धा केलंय. 1 मे पासून हा निर्णय लागू होणार असला तरी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आपल्या गाडीसाठी लाल दिवा न वापरण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा केली. त्यांनी ट्वीट असं केलंय की मी या निर्णयाचं स्वागत करतो, तात्काळ लाल दिवा गाडीवरून मी काढलेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आपला हा मेसेज लगेचच हा निर्णय झाल्यानंतर ट्विटरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवला. केंद्र सरकारनं vip culture संपवण्याकरता मंत्री आणि अधिकाऱ्यांचा लाल दिवा जो आहे वाहनांवरचा त्यावर बंदी आणली आहे. या निर्णयाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ स्वागत केलं आणि अंमलबजावणी सुद्धा केली. एका बाजूला आपण पाहू शकतोय आधी लाल दिव्याच्या गाडीमधून ते प्रवास करत असायचे, मात्र हा निर्णय झाल्यानंतर लगेचच त्यांनी आपल्या गाडीवरचा लाल दिवा हटवला. आधीची दृश्य आपण पाहू शकतोय जेव्हा लाल दिव्याच्या गाडीतून मुख्यमंत्री स्वतः प्रवास करायचे आणि लगेचच आजच्याच दिवसातली ही दोन दृश्य आहेत. लगेचच हा निर्णय झाल्या झाल्या त्यांनी आपल्या गाडीवरचा लाल दिवा हटवलेला आहे. पुण्यात एका कार्यक्रमासाठी ते आले होते आणि त्यावेळेला लाल दिवा नसलेली गाडी वापरताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहायला मिळाले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह काही मंत्र्यांनी लगेचच आपल्या गाडीवरचा लाल दिवा काढला. त्यामध्ये संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट, ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, परिवहन मंत्री दिवाकर रावते, गृहराज्य मंत्री रणजित पाटील आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आपापल्या वाहनावरचे लाल दिवे काढलेले आहेत. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. एका बाजूला आपल्याला दृश्य म्हणजे फोटो दिसेल आणि दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गाडीवरचा लाल दिवा काढून टाकला. गिरीश बापट संसदीय कामकाज मंत्री, ही आत्ताची म्हणजे आज दिवसभरातली छायाचित्र आपण पाहता आहात. ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, निर्णय झाला लगेचच त्याची अंमलबजावणी या मंत्र्यांनी केली आहे. परिवहन मंत्री दिवाकर रावते, गृहराज्यमंत्री रणजित पाटील आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत या सगळ्या मंत्र्यांनी आज निर्णय झाल्या झाल्या आपल्या गाड्यांवरचे लाल दिवे काढून टाकलेले आहेत.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक बोलणार आहोत. आपल्याबरोबर विवेक वेलणकर आहेत, पुण्याच्या स्टुडिओतून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. RTI activist आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. पुण्यातल्या वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी सातत्याने प्रश्न मांडलेले आहेत, त्याचा पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. सर, या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. आज महत्त्वाचा निर्णय झालाय असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. लाल दिवा आता काढून टाकण्यात आलेला आहे, फक्त अत्यावश्यक सेवांसाठी हा दिवा वापरला जाईल. तुम्ही या निर्णयाकडे सर कसं बघता?
नाही, निश्चितच स्वागतार्ह निर्णय आहे, याच्यात काही वादच नाही. किंबहुना खरं म्हणजे याची सुरुवात 1.5 महिन्यापूर्वी पंजाबमध्ये अमरिंदर सिंग यांनी केली. मला असं वाटतंय एक पॉझिटिव्ह कॉम्पिटिशन त्याच्यामुळे लागली. अमरिंदर सिंगांनी केल्यानंतर नंतर ताबडतोब योगी आदित्यनाथांनी उत्तर प्रदेशमध्ये केली आणि आता तर केंद्र सरकारनेच हा निर्णय घेतलाय. त्यामुळे एक पॉझिटिव्ह कॉम्पिटिशन या निमित्ताने लागली आणि त्यातून या प्रकारचा निर्णय झाला. हा निश्चितपणे चांगला निर्णय आहे, कारण त्या निमित्ताने कुठेतरी VIP आणि सामान्य माणूस याच्यातला फरक एक पायरीने तरी कमी व्हायला मदत झाली असं म्हणायला हरकत नाही.
नक्की, पण विवेकजी, असं नाही वाटत की हा निर्णय झाल्याने खऱ्या अर्थाने, म्हणजे हा मुद्दाच आहे खरं तर की व्हीआयपींचं जे vip culture आतापर्यंत आपण बघत होतो ते खरंच या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर बदलेल?
नाही, तशी शक्यता नाही वाटत फार, कारण दिवा काढणं हे फक्त दृश्य स्वरूप झालं त्याचं एक. परंतु आज आपण पाहतो की हे जेव्हा VIP जातात तेव्हा यांच्या पुढे मागे 4-4, 5-5, 10-10, 15-15 गाड्यांचा ताफा असतो. मग हा ताफा कमी होणार का? कारण VIP हा त्यातनंही ओळखला जातो की अरे याच्या मागं पुढे 10-10 गाड्या आहेत म्हणजे हा VIP, आणि मग तो मंत्री असेल किंवा अन्य कुणी असेल. तर ह्या ताफा कमी होण्याची गरज आहे, कारण त्याच्यामुळे रस्त्यावरची गर्दी तर वाढतेच, लोकांना थांबून राहायला लागतं, आणि तिसरं म्हणजे आपण वेगळे असं कुठेतरी त्यातनं culture डेव्हलप होतं. आपल्याकडं तसंही पहिल्यापासूनच all are equal and some are more equal अशा प्रकारचं culture आहेच. ते मोर इक्वल केव्हा तरी ऑल इक्वल बरोबर आणायचं असेल तर हे बाकीच्याही गोष्टी म्हणजे VIPंना मिळणारी स्पेशल ट्रीटमेंट, त्यांच्या मागं पुढं असणाऱ्या गाड्या, त्यांच्या मागं पुढं असणारी माणसं, दार उघडून द्यायला एक, बॅग उचलायला दुसरा, ह्या प्रकारची जी काही culture आपल्याकडे आलेली आहे, मला असं वाटतं ही जर सुरुवात असेल तर त्याचा अनेक पुढच्या पायऱ्या गाठायची गरज आहे. सामान्य माणूस आणि VIP हे दोन्ही सारखेच आहेत, अशा प्रकारची culture आमच्याकडे डेव्हलप होण्याची गरज आहे. त्याची सुरुवात कदाचित झाली असं नक्की म्हणता येऊ शकतं.
नक्की. विवेक सर, हा सुद्धा मुद्दा आहे की अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्यांच्यासाठी मात्र हा सायरन असो किंवा दिवा असो तो ठेवला जाणार आहे. हा कुठेतरी एक चांगला बदल आहे.
नाही, नक्कीच, कारण अत्यावश्यक सेवा वेगळी ओळखली गेलीच पाहिजे. आज ट्रॅफिकमध्ये परिस्थिती अशी दिसते की ॲम्ब्युलन्सला सुद्धा जागा मिळत नाही. त्यामुळे ॲम्ब्युलन्स जेव्हा सायरन वाजवते त्यावेळेला निश्चितपणे, किंवा आगीचा बंब जेव्हा घंटा किंवा सायरन वाजवतो त्यावेळेला लक्षात येतं की कुठेतरी काहीतरी इमर्जन्सी आलेली आहे, माणसं आपोआप त्यांना जागा देतात. हे VIP नाहीत तर हे अत्यावश्यक सेवा आहेत आणि त्यामुळे त्याच्यात बसलेला माणूस किंवा ड्रायव्हर हा कितीही सामान्य असला तरी त्याला ती गाडी म्हणून असलेलं ते महत्त्व आहे. आणि इथे VIPचा काही संबंध नाही, परंतु हे अत्यंत आवश्यकच होतं आणि ते ठेवलं, याच्यात अतिशय चांगलीच गोष्ट केलेली आहे.
विवेक सर, पण असं वाटतं की सामाजिक वातावरण जे आहे ते या एका गोष्टीमुळे बदलण्याला म्हणजे बदलू शकेल असं वाटतं का? अशा अर्थी की फक्त दिवा, लाल दिवा दिसला किंवा निळा दिवा दिसला किंवा पिवळा दिवा दिसला तर आपल्याला साधारणपणे लक्षात यायचं की IPS अधिकारी आलेले आहेत, मंत्री आलेले आहेत, खासदार आमदार आलेले आहेत. मग आता जेव्हा हा लाल दिवा किंवा सगळे दिवेच काढून टाकलेले आहेत तेव्हा सामाजिक वातावरण बदलण्याला काहीतरी एक पाऊल पडलेलं आहे असं वाटतं का? का असं काही घडणार नाही?
खरं म्हणजे तसं नाही होणार, कारण त्याचं मी मगाशी जसं सांगितलं की फक्त लाल दिवा गेला म्हणून फरक पडत नाही. त्यांच्याबरोबरचा जो तामझाम आहे, मागं पुढे असलेल्या गाड्या, त्यांच्या प्रत्येकाच्या गाडीत असलेले पोलीस, म्हणजे मला अजूनही कळलं नाही की काही वर्षांपूर्वीपर्यंत आमदारांबरोबर कधीच पोलीस नसायचे. गेल्या काही वर्षात ही नवीन फॅशन लागू झाली. राज्यातले 300 325 पोलीस 325 आमदारांबरोबर प्रत्येकाला एक या प्रकारे आज गुंतले गेलेले आहेत. आधीच राज्यात पोलिसांचं बळ कमी आहे आणि मग प्रत्येक आमदाराबरोबर एक पोलीस. खरं म्हणजे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे, त्यामुळे यांना लोकांपासून भीती वाटायचं काहीच कारण नाही, यांनी लोकात मिसळलंच पाहिजे. मग यांना पोलिसांचं एक त्यांच्याबरोबर पोलीस कशा करता? अनेकदा हा पोलीस असणं हे त्यांच्यासाठी एक कुठेतरी एक मोठेपणाचं लक्षण असंही वाटायला लागतं. त्यामुळे जर खऱ्या अर्थाने या सुधारणा राबवायच्या असतील तर याही गोष्टी केल्या पाहिजेत की अशा प्रकारे आमदारांबरोबर पोलीस असायची गरज नाही, त्यांच्याबरोबर त्यांचे कार्यकर्ते असतात, ते कार्यकर्ते सक्षम असतात, आमदारांचं संरक्षण करायलाही ते सक्षम आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या सुधारणा जर त्यातनं पुढे आल्या तर निश्चितपणे त्यातनं फरक पडेल आणि त्याचा राज्याला सुद्धा उपयोग होईल. कारण आज 300-350 पोलीस जर मोकळे झाले तर आज राज्यात अनेक ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखायला पुरेसे पोलीस नाहीत, ते पोलीस मोकळे होऊ शकतात. तीच गोष्ट त्यांच्या तामझाम म्हणजे असलेल्या वाहनांच्या ताफ्यांची, काही गरज नाही ना एवढ्या मोठा ताफा असायची. आज आपण परदेशात पाहिलं, म्हणजे आता परदेशाची तुलना करू नये असं नेहमीच सांगितलं जातं, पण काही गोष्टींची तुलना केली पाहिजे. आज त्यांचे पंतप्रधान सायकलवरनं येतात. अनेक देशांमध्ये ही परिस्थिती आहे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत येतात, सायकलवरनं येतात.
आमच्याकडं क्वचित चुकून कुणी असा नेता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतनं गेला तर ती बातमी होते, त्यांच्याकडे रेग्युलर आहे. म्हणजे कुठंतरी हे जी आत्ता संस्कृती आपण रुजवायचा प्रयत्न करतोय ती कुठल्या लेवलपर्यंत जाण्याची गरज आहे, तर आम्ही त्या लोकांशी कुठेतरी कॉम्पीट करू शकू. मला असं वाटतं ह्या प्रकारच्या सुधारणा याच्या पुढच्या काळात जर झाल्या तर खऱ्या अर्थाने VIP culture हे कुठेतरी निघायला मदत होईल. अन्यथा हे फक्त एक दिखाऊ वरचं गेलं आणि मग आम्ही काहीतरी वेगळं पण केलं असा त्याच्यातनं अर्थ कुठेही जाण्याची आवश्यकता नाहीये.
नक्की. मगाशी विवेक सर या संदर्भात आपण चर्चा करत होतो त्यावेळेला तुम्ही एक वाक्य खूप चांगलं उच्चारलं, ते म्हणजे लोकप्रतिनिधी जे आहेत, लोकांनी निवडून दिलेले, लोकांमधले आणि लोकांसाठी काम करणारे जे प्रतिनिधी आहेत त्यांना कसली भीती आली आहे, त्यांच्यासाठी 2-2 3-3 पोलीस किंवा हा गाड्यांचा ताफा जो तुम्ही म्हणताय तो कशासाठी? इथे कुठेतरी म्हणजे लाल दिवा नुसता न जाता इथे कुठेतरी हे जे VIP culture आहे ते बाहेर पडण्याची गरज आहे आणि त्याला वेळ लागेल असं वाटतं?
नाही, त्याला नक्कीच वेळ लागेल, कारण ह्याला 100% विरोध होईल. कारण कुठेतरी मग जर आम्ही वेगळे काही दिसणारच नसू तर मग आम्ही निवडून जायचं तरी कशाला, अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा त्यातनं येऊ शकते. आणि मग VIP culture काही फक्त लाल दिव्यापुरतंच नाही हो. एअरपोर्टवर तुम्ही बोर्डिंग करण्यापासून VIP culture आहे. तुमच्याकडे आज मोठ्या देवळांमध्ये बाबांच्या देवळात जाताना सुद्धा VIP line वेगळी आहे.
मंदिराच्या प्रवेशापर्यंत VIP culture आहे.
म्हणजे आमच्याकडे हे आता culture इतकं भिनलंय, लोकांनी ते ॲक्सेप्ट केलंय की मोठा माणूस आला तो VIP आहे, त्याला VIP treatment, तो वेगळा जाणार, त्याला लाईनीत उभं राहायला लागता कामाचं नाही, त्याला वेगळी ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, तो आपल्यापेक्षा कोणीतरी वेगळा आहे. हे इतकं आता नसानसात भिनलंय की आमच्याकडं सामान्य माणूस आणि VIP याच्यातली दरी प्रचंड मोठी झालेली आहे. कुठेतरी हे बाकीच्या गोष्टी सुद्धा थांबण्याची गरज आहे, बाकीच्या गोष्टींना सुद्धा अशा प्रकारचे कट लागण्याची गरज आहे की जेणेकरून कुठल्याही VIP दर्शनाची गरज नाही. तुम्ही देवाच्या दारात जाता तेव्हा देवाच्या पायाशी लीन व्हायला जाता, तिथं VIP पणा कसला आलाय? पण दुर्दैव आहे की त्याचंही एक प्रेस्टीज असतं की मी VIP दर्शनातनं पटकन दर्शन घेऊन आलो, मग पटकन घ्यायचं असेल तर न घेतलेलं बरं ना दर्शन. परंतु अशा प्रकारची जी संस्कृती एक निर्माण झालेली आहे त्या संस्कृतीला छेद देण्याचं काम कदाचित आजच्या निर्णयाने सुरुवात झाली आहे, पण ते छेद पूर्णपणे जाण्याची आवश्यकता आहे. हा निर्णय एवढ्यावरच थांबला तर मग ते VIP culture आहे तसंच चालू राहील, फक्त दिवा जाईल एवढंच त्यातनं निष्पन्न होऊ शकेल.
नक्की. अधिक तुमच्याशी विवेक सर या सगळ्या संदर्भात बोलायचं आहे. मुद्दा हाच उपस्थित केला आहे IBN लोकमतनं की VIP culture जाणार का, नुसता लाल दिवा जाऊन काही होणार नाही तर VIP culture जाणार का, याविषयी अधिक बोलूया एका छोट्या ब्रेक नंतर.
आपल्या गाडीवरून लाल दिवा काढून टाकावा हा निर्णय तर झाला, पण vip culture जाणार का याविषयी IBNlokmat स्पेशलमध्ये आपण बोलतो आहोत. हा निर्णय झाला, केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली, लगेचच मुख्यमंत्र्यांनी आपल्या गाडीवरचा लाल दिवा जो होता तो काढून टाकला. त्यांच्या बरोबरीने काही अनेक महत्त्वाचे नेते होते, मंत्री होते ज्यांनी लाल दिवा आपल्या गाडीवरचा काढून टाकला. आपण पुन्हा एकदा नजर टाकूया कोण आहेत ज्यांनी आज लगेचच लाल दिवा आपल्या गाडीवरचा काढून टाकला. पहिलं नाव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं, त्यांनी हा निर्णय झाल्या झाल्या आपल्या गाडीवरचा लाल दिवा काढून टाकला. संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट, चंद्रशेखर बावनकुळे ऊर्जा मंत्री, परिवहन मंत्री दिवाकर रावते, रणजित पाटील गृहराज्यमंत्री आणि सदाभाऊ खोत कृषी राज्यमंत्री या सगळ्यांनी निर्णय झाल्या झाल्या आपल्या गाडीवरचे लाल दिवे काढून टाकले. पण मुद्दा हाच आहे आणि प्रश्न पुन्हा हाच आहे की vip culture जाणार का? विवेक वेलणकर आपल्या सोबत आहेत, RTI activist आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, पुण्याहून आपल्या सोबत जोडले गेलेत आणि आपल्याशी संवाद साधतायत. विवेक सर, जसा हा vip होण्याचा जो भाग आहे, vip कल्चरचा जो भाग आहे तो पदाशी आणि हुद्द्याशी संबंधित आहे, तसाच तो श्रीमंतीशी सुद्धा संबंधित आहे.
श्रीमंतीशी संबंधित असं फार म्हणता येणार नाही, परंतु एका प्रकारे ह्या भागात जी मंडळी त्या कल्चरमध्ये आहेत ती श्रीमंत आहेतच, म्हणजे त्यात गरीब असलेलं कोणी नाहीच आहे. परंतु vip culture इथंच थांबत नाही. अगदी साधा विषय आहे की टोलवर या VIPंना सुटका. सामान्य माणूस कितीही जास्ती टोल झाला तरी तो भरतो आणि त्या टोलवरनं पुढे जातो, पण VIPंना सुटका कशासाठी हो? टोल हा रस्ते वापरासाठीचा असतो, मग vip काय हवेतनं जातात का? तेही रस्त्यावरनंच जातात ना, मग त्यांना टोल का नको? अहो एवढंच नाही तर माजी आमदार, माजी खासदार, माजी मंत्री हे सगळे सुद्धा VIPच आहेत. त्यांनाही अनेक सोयी सवलती या दिल्या जातात, सातत्याने त्या वाढवल्या जातात. मग एका परीने आपण vip culture हे सातत्याने वाढवत चाललोय, कारण यांची संख्या सतत वाढणार आहे, कमी होणार नाहीच आहे. मग अशा परिस्थितीत vip culture ही आमच्या जी रक्तात नसानसात भिनली आहे ती जर काढायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टींवर आम्हाला लक्ष द्यावं लागेल. मग अगदी टोलचा विषय असो किंवा मग vip लाईनीतल्या दर्शनाचा विषय असो किंवा माजी खासदार, आमदार, मंत्री यांना दिल्या जाणाऱ्या vip ट्रीटमेंटचा असो, या प्रत्येक गोष्टीवर आता कुठेतरी याच्यावर विचार होण्याची आणि खरं म्हणजे कंट्रोल येण्याची आणि काही गोष्टी बंदच होण्याची आवश्यकता आहे. तर खऱ्या अर्थाने vip culture कमी व्हायला सुरुवात झाली असं त्यातनं चित्र जाईल. फक्त दिवा काढून vip culture जात नाही, ही नक्कीच वस्तुस्थिती आहे.
खरंय. पण विवेक सर, आतापर्यंत आपण लाल दिव्याविषयी बोलतोय, आमदार, खासदार, मंत्री यांच्याविषयी बोलतोय, IPS अधिकाऱ्यांविषयी बोलतोय, पण अनेक सामान्य तुमच्या आमच्यासारखे जे सामान्य आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हे VIP culture रुजलेलं पाहायला मिळतं. कसं तर मी समजा कधी मंदिरात गेले तर मला असं साधारणपणे वाटतं किंवा माझ्यासारख्या अनेकांना वाटतं की लाईनीत कशाला तासन तास उभं राहायचं, तर आपल्याला शॉर्टकट काही शोधता येतो का, पैसे देऊन पटकन दर्शन मिळतं का, अशा प्रकारचं एक जे culture आहे. किंवा माझ्याकडे जर भल्या मोठ्या गाड्या असतील तर मी उतरताना माझा ड्रायव्हर आधी उतरतो, गाडीचा दरवाजा उघडतो, खाली मी उतरल्यावर माझी बॅग घेतो, अशा सगळ्या गोष्टी सुद्धा सामान्यांमध्ये पण पाहायला मिळतात. मग ते आपण कसं घालवणार आहोत?
नाही, कसं आहे, ही culture अशी आता भिनली आहे, मी मगाशी म्हणलं तसं रक्तात भिनली आहे ती आता. आणि शेवटी सामान्य माणूस जे पाहतो तेच करतो. मग जर काही माणसं वेगळ्या लाईनीनी काही पैसे देऊन जर पुढे जात असतील तर मग मी का नाही जायचं, माझ्याकडेही पैसे आहेत, मी जाईन. ह्यातनं ही वेगळी कॉम्पिटिशन सुरू होते. म्हणजे आज सुरू झालेली कॉम्पिटिशन ही चांगली कॉम्पिटिशन आहे, पॉझिटिव्ह कॉम्पिटिशन आहे. अमरिंदर सिंगांनी केलं, योगींनी केलं, त्याच्या पाठोपाठ आता केंद्र सरकारने केलं. ही एका वेगळ्या वाटेवरची पॉझिटिव्ह कॉम्पिटिशन. मात्र आपण बघतोय आज सामाजिक ती निगेटिव्ह कॉम्पिटिशन वेगळ्या वाटेवरची, की काही जणांना आहे तर मला का नको.
नक्की
मग अशा प्रकारे प्रत्येकच माणूस जर असा VIP बनायला लागला किंवा अशा प्रकारच्या सवलतींचा फायदा घ्यायला लागला तर या सवलती विकण्याचं प्रमाण सुरू होतं.
नक्की, अगदी अगदी,
आज निर्णया ठिकाणी रांगेत पुढे जाण्याकरता जे भरपूर पैसे द्यायला लागतात ते एका प्रकारे VIP बनवण्यासाठी असलेले पैसेच आहेत.
नक्की
मग सामान्य माणूस इथे देतोय. मग डोनेशन सीट्स पासून सुद्धा हे VIP कल्चरच आहे, फक्त ते पैशाच्या जोरावर केलेलं VIP culture आहे.
नक्की. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरं तर टाळणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळे हे culture जर जाय
खरं तर महत्त्वाचा विषय आहे. विवेक सर, तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलात आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत व्यवस्थितपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्यात, मांडल्यात, त्याबद्दल आपले धन्यवाद. हा जो निर्णय आहे तो लाल दिवा जाण्यापुरताच मर्यादित राहू नये, तर VIP culture या लाल दिव्याला लागू नसलेलं जे VIP culture आहे, VIP treatment आहे, ती कुठेतरी दूर व्हावी अशी अपेक्षा आहे. या निर्णयावर टीका करण्याची अजिबात IBN लोकमतची हेतू नाहीये त्याचा, मात्र कुठेतरी या सकारात्मक पावलाची अंमलबजावणी सुद्धा व्हावी अशी मात्र निश्चितच अपेक्षा आहे. कार्यक्रमात इथेच थांबूया. पहा फक्त IBN Lokmat.